आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
संतोष कदम खुनाचे राजकीय कनेक्शन, सांगलीतील नगरसेवकांची चौकशी. सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष कदम यांच्या खून प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली होती. या अटकेनंतर संतोष यांच्या हत्येचे काही राजकीय कनेक्शन आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी खून प्रकरणी सांगलीचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, बाळू गोंधळेसह तिघांची इचलकरंजी पोलीस उपअधीक्षक कार्यालय आणि कुरुंदवाड पोलिसांतर्फे 2 तास कसून चौकशी केली. दरम्यान चौकशीसाठी त्यांना नोटीस देण्यात आली होती. त्यांचा जबाब नोंदवून घेऊन पुन्हा चौकशीसाठी बोलवण्यात येईल, त्यावेळी हजर राहण्याची नोटीस त्यांना दिली आहे, अशी माहिती सहाय्यक निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली. संतोष कदम यांच्या खून प्रकरणी त्यांचा पुतण्या प्रफुल्ल कदम याने फिर्याद दिली आहे. माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, पप्पू चव्हाण, बाळू गोंधळे, कुशल कुदळे, सिद्धार्थ कुदळे व अन्य 3 ते 4 संशयितांनी संतोष कदम याच्यावर याआधी हल्ला केला होता. यासाठी 28 ऑक्टोबर 2022 रोजी त्याच्यावर सांगली पोलिसात गुन्हा दाखल केला होता. संतोष कदमला माजी नगरसेवक चव्हाण व अन्य संशयितांविरोधात दिलेली तक्रार मागे घेण्यासाठी वेगवेगळ्या लोकांचे धमकीचे फोन येत असल्याबाबत संतोष कदम याने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी माजी नगरसेवक चव्हाण, गोंधळेसह 5 जणांना मंगळवार दिनांक 13 सकाळी 10 वाजता कुरुंदवाड पोलिसात जबाबासाठी बोलावले होते. दुपारनंतर इचलकरंजी येथील कार्यालयात पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यातर्फेही त्यांची चौकशी करण्यात आली. 9 फेब्रुवारीला कुरुंदवाडा नांदणी रोडवर निळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये रक्ताने माखलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. एका शेतकऱ्याच्या लक्षात ही गोष्ट येताच पोलिसांनी त्याची माहिती देण्यात आली होती. पोलिसांनी पाहणी केल्यानंतर सांगलीतील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष कदम यांचा मृतदेह असल्याचे निष्पन्न झाले होते.